नमस्कार, Happy Rangoli Designs या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण काढणार आहोत अतिशय सुंदर अशी रांगोळी. सुरुवातीला आपण ठिपके काढून घेऊया. दोन ते दोन ठिपके मी इथे काढलेले आहेत आणि असा चौकोन आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि ह्या चौकोनाचे जे टोकं आहेत त्याला फक्त असा आपल्याला गोलाकार तयार करत जायचा, असे डबल गोलाकार मी तयार केलेला आहे. आणि त्याच्यावरती जे आहे चौकोनाच्या वरती मी अशा तीन तीन रेषा काढून घेतलेल्या आहे, मोठ्या छोट्या अशा क्रमाने काढून घ्यायच्या आपल्याला. आणि त्या आहे ना फक्त तिरकस अशा जोडायच्या आहेत आपल्याला, असे सर्व बाजूने जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर मध्ये पण आपण असे ठिपके ठेवून घेऊया आणि फुलासारखा आकार तयार करून घेऊ. मस्त असे छोटेसे फूल तयार झाले. आणि इथे पण वरती ठिपके ठेवून घेऊया आपण. आणि जे चारी टोकं आहेत त्याचे तिथे पण आपण तीन तीन रेषा काढून घ्यायच्या आहेत. त्याच्यावरती पण आपल्याला ठिपका ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे आपली रांगोळी ही खूपच सुंदर दिसेल. अशा पद्धतीने आपली ही रांगोळी तयार झालेली आहे. अतिशय सुंदर अशी ही रांगोळी आहे, झटकीपट होणारी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.